अरे बाप रे बाप, अरे मित्रा हो, म्हणजे आजचा पेपर हातात घ्यावा का नाही घ्यावा असं झालंय. प्रत्येक पाना पानावरती म्हणजे नुसतं आत्महत्या आत्महत्याच चाललंय बाबा खेळ. म्हणजे मुलांना नेमकं व्हायला लागलंय काय नेमकं, याच्या बुद्धीत काय चाललंय नेमकं? हा, एवढ्या तरुण वयामध्ये आत्महत्या करू राहिली बाबा हो तुम्ही. काही विचार करा ना आई वडिलांचा मायला, हा धनाधन मरू राहिले. अरे बाप, आणि ते बी एकदम तरुण मुलं यार मित्रा हो, एकदम तरुण, त्यांचं काहीच वय नाही. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत सगळ्यात कमी वयाचा मुलगा मी पेपरामध्ये आज वाचला आणि माझ्या जीवाला आहे ना असं काटा आला, काय सांगा, असं हळहळ वाटली. तिथं वय किती असेल मित्रांनो? हं? त्या मुलाचं वय फक्त चौदा पंधरा वर्ष, आणि इतक्या कमी इतक्या छोट्या वयात त्या मुलाने आत्महत्या केली, म्हणजे काय म्हणून केली असेल आता तुम्ही विचारात पडले असेल. तर मित्रांनो, त्याचं फक्त कारण एकच होतं, म्हणजे ते मास्तर जे होता ना शाळेतला त्याचा त्याचा सर, ते सर खूप त्रास देत होता म्हणतात, आणि त्या त्रासाला कंटाळून त्यानं आत्महत्या केली. अरे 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 बाळा हो, मास्तर म्हणजे आपले गुरुजी, आपले काय म्हणते आपल्याला घटना म्हणजे आपल्याला पुढं शिल्पकार आपण जे बनतो का आणि जे काय आपण घडतो त्याचा श्रेय पुरा आपल्या आईवडिलांनंतर कोणाचा असतो माहिती आहे का? मास्तराचा असतो. जे गुरुजी असते आपले ते, त्यांच्या म्हणजे माराला, त्यांच्या रागाला, त्यांच्या कोणत्याच गोष्टीला घाबरून जायचं नाही, माहिती आहे का? त्यांच्या त्यांची ती गोष्ट आहे ना ती आपल्यासाठी खूप लाभदायक असते. त्याचा तो धाक दरार जो असतो तो आपल्यासाठी खूप चांगला फायदेशीर ठरतो. कारण त्याच भीतीपोटी आपण आहे ना चांगलं शिकायला लागतो, चांगलं लिहायला लागतो, रात्रंदिवस आपण अभ्यास करतो. केवळ कशामुळं? त्या मास्तरांमुळं, त्यांच्या त्या छडीच्या भीतीमुळं, त्यांच्या त्या रागामुळं, हां त्यांच्या त्या बोलण्याच्या मोठ्या मोठ्या आवाजाला आपण घाबरतो काही काही मुलं त्याच्या त्याच्यामुळं. तर मित्रांनो, ह्यो त्यांचा तो राग रोष, ती शिक्षा द्यायची शैली ती आपल्यासाठी फायदेशीर आहे ती, माहिती आहे का? त्याला घाबरायचं नसतं. आज समजून घ्या मी कधी शिकलो नसतो आणि मी समजा मी त्या मास्तराचं समजा त्या छडीला घाबरून पळून गेलो असतो तर आज मी हा व्हिडिओ बी नसता काढा. कमसे कम आता मी बी थोडंफार शिक्षण घेतलेलं आहे, पण मग आता ते शिक्षण त्या मास्तराच्या धाकापोटीच घेतलेलं आहे. मास्तर कोणी असो, मॅडम असो किंवा सर असो, जेंट्स असो या पुरुष कोणी असो, काय घेणं देणं, परंतु ते चांगले असते, ते आपल्या चांगल्यासाठी आपल्याला शिकवत राहते ते. आणि तुम्ही इतकशा वयामध्ये यार तुम्ही त्यांचा राग मानता, त्या त्याला घाबरता आणि त्याच्या भीतीपोटी तुम्ही तुमच्या जीवाचं काही बी करून घेता. तुम्हाला शोभलं नाही बाळा होय, माहिती आहे का? आज एका मुलानं सरळ सरळ एका अक्षरात लिहिलेलं आहे, स्वतः आत्महत्या करत आहे आणि शेवटला लिहिलेलं आहे की बाबा माझ्या मास्तर म्हणजे माझ्या सर, माझ्या सराच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करत आहे आणि मला माफ मला माफ करावा. आणि खाली लिहिलं आहे सॉरी मम्मी, सॉरी मम्मी. अरे सॉरी मम्मी काय मम्मी? आ येडे तू जीवानं चालल्या गेला. आता आईला मरेपर्यंत म्हणजे तिचं जौरक त्याच्या हृदयामध्ये तिचा आत्मा म्हणजे जिवंत आहे तोपर्यंत तुझी आठवण येत राहीन आणि ती रडत राहीन. तुझे काय दोन शब्दाचे त्या त्या वळी सॉरी मम्मी म्हणून तू चालल्या गेला, संपला विषय तुझा. पण आई वडिलांचं काय हा, असं करायचं नाही बाळा हो. इतक्या छोट्या वयामध्ये इतके मोठे विचार घ्यायचे नाही. कारण तुम्हाला सांगतो, हे जीवन हे आपलं जीवन परत भेटत नाही. मनुष्य हा जन्माला आला हा एकदाच येत राहतो, वार बार येत नसतो. तो तुम्हाला माहिती एवढे मोठे मोठे महान पुरुष होऊन गेले, परत आले का कधी? एकदाच होऊन गेले. प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हा महान आदिपुरुष असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, हा सावित्रीबाई फुले असो, कोणी असो, एक वेळेसच जन्माला आले ते आणि एक वेळेसच येऊन गेले. आपल्याला हा मनुष्य जन्म आला हा परत परत येणार नाही. काही वर्ष लागायचे म्हणते ते तर आपल्याला माहिती बी नाही कधी येतो आणि काय येतो, बरोबर आहे. पण एकदा बी आपण आलो होतो असं घडाचं की लोकांना नाव घेतलं पाहिजे आणि सगळ्यात प्रथम आपल्या मायबापाचं नाव वर आलं पाहिजे, असं बाणाचं समजलं. या आत्महत्या गित्महत्या बिलकुल करायच्या नाही आणि असे मनामध्ये विचार आणायचे नाही आणि येडेचाळे करायचे नाही बाळा हो. समजलं का तुम्ही? आईवडिलांचा विचार करा आणि अशी घटना दोबारा घडू नका देऊ, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती. आणि मास्तर हे आपले गुरु असते, गुरु जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते, बरोबर. तर ते कुठल्या कुठे गेले, बरोबर आहे. आज भारताचे संविधान लिहिणारे शिल्पकार ठरले ते. त्यांना किती हालापिष्टा सहन केल्या पण त्यांनी हार नाही मानली. अरे तुम्ही तर काहीच नाही रे येड्या हो, हा सांगा ना तुम्ही, त्याच्यासारखं तर काही दुःख बी सहन नाही केलं तुम्ही. जर सग मास्तरांना त्रास कधी द्याला तर तुम्ही चला आत्महत्या करून घेऊ राहिले. बाबासाहेब तर वर्गाच्या बाहेर बसत होते, त्याला प्यायला पाणी भेटत नव्हतं, तरी सुद्धा त्यानं हा त्याच्या जीवनामध्ये इतका संघर्ष केला पण हार नाही मानली. इतिहास घडून राहिले ते आणि त्यानं आत्महत्या नाही केली. आणि तुम्ही येड्या हो आत्महत्या करता, असे विचार आणू नका मनामध्ये बाळा हो. ही या बंधूची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, समजलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.